नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील सराव संच तीन पॉईंट पाच यामधील उदाहरणे आपण सोडवत आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तीन पर्यंत सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक यामधील चार बघा काय आहे. आकृतीमध्ये जर पी क्यू बरोबर सहा, क्यू आर बरोबर दहा, पी एस बरोबर आठ तर टी एस बरोबर किती? इथे तुम्हाला एक व के वर्तुळ दिसतंय, त्याची ज्या दोन जीवा आहेत त्या काय करतायत, म्हणजे टी एस आणि आर क्यू ह्या काय आहेत, दोन या वर्तुळाच्या जीवा आहेत, त्या काय करतायत, वर्तुळाला बाह्य भागामध्ये पी या बिंदूमध्ये छेदतायत दोघे. तर त्यांनी इथे आपल्याला काय दिलेलं आहे, ही आर क्यूचं माप दिले त्यांनी आपल्याला दहा आणि क्यू पीचं माप दिले सहा, एस पीचं माप दिलेलं आहे त्यांनी आपल्याला आठ. तर त्यांनी आपल्याला विचारले आहे टी एसचं माप किती आहे. मग आता आपण काय करणार आहोत, जीवांच्या बाह्यछेदनाच्या प्रमेयानुसार हे उदाहरण सोडवणार आहोत. मग आता पी क्यू बरोबर सहा, आर क्यू बरोबर दहा, पी एस बरोबर आठ दिलेली माहिती आपण लिहून घेतली. आता ते प्रमेयानुसार पी ए पी टी गुणिले पी एस बरोबर पी आर गुणिले पी क्यू, जीवांच्या बाह्यछेदनाच्या प्रमेयानुसार, म्हणून पी टी गुणिले आठ बरोबर आर क्यू अधिक क्यू पी गुणिले सहा. आता पी आर काय आहे, हा पी आणि हा आर, हा काय आहे, पी क्यू आणि आर क्यू ह्या दोघांचा मिळून आर पी तयार झालेला आहे. म्हणून तो इथे आपण या प्रमाणे पद्धतीप्रमाणे लिहिला, आर क्यू अधिक क्यू पी गुणिले पी क्यू किती आहे, ही पी क्यू आपल्याला किती दिले त्यांनी सहा, म्हणून पी टी गुणिले आठ बरोबर दहा अधिक सहा, इथे किमती लिहिल्या गुणिले सहा, म्हणून पी टी बरोबर पी टी गुणिले आठ बरोबर सोळा गुणिले सहा, म्हणून पी टी बरोबर सोळा गुणिले सहा छेद आठ, म्हणून पी टी बरोबर बारा आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, टी एस काढायचं आहे. ही पी टी आपल्याला पूर्ण मिळालेली आहे, पी टी किती आहे ती आपल्याला पूर्ण मिळाली पी टीचं माप, पण इथे आपल्याला एस पीचं माप आपल्याकडे आहे, मग आपल्याला हे टी एसचं माप काढायचं. मग ह्या पी टीमधनं जर आपण ही एस पी वजा केली तर आपल्याला टी एसचं माप मिळणार आहे. म्हणून एस टी बरोबर पी टी वजा पी एस, म्हणून बारा वजा आठ म्हणून एस टी बरोबर चार. याप्रमाणे हा प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. आता इथे बघा प्रश्न क्रमांक पाच काय आहे. आकृतीमध्ये रेख ई एफ हा व्यास आणि रेख डी एफ हा स्पर्शिका खंड आहे. वर्तुळाची त्रिज्या आर आहे, तर सिद्ध करा डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर वर्ग.
इथे एक वर्तुळ दिसतंय तुम्हाला, त्यामध्ये ई एफ ही काय आहे या वर्तुळाची, या काय आहे वर्तुळाचा व्यास आहे, कारण केंद्रबिंदूतून तो जातोय. आणि डी एफ काय आहे, हा डी एफ या वर्तुळाची स्पर्शिका आहे आणि आर काय आहे या वर्तुळाची त्रिज्या आहे. आता त्रिज्या म्हटल्यावरती ही ई एच किंवा एच एफ ही आपण त्रिज्या म्हणू शकतो. व्यासाच्या निम्मी किती असते, त्रिज्या असते. ती काय दिली त्यांनी आपल्याला, आर दिली. मग त्यांचं असं म्हणणं आहे की ही डी ई डी ई गुणिले जी ई बरोबर चार आर वर्ग. मग आता ए उत्तर कसं लिहायचं बघा, ई एफ हा काय आहे, व्यास आहे, म्हणून ई एफ बरोबर किती येणार, दोन आर. दोन आर का, तर व्यासाच्या निम्मी त्रिज्या असते म्हणून आर आणि आर म्हणून हे दोन आर. मग आता डी एफ काय आहे, हा स्पर्शिका खंड असून एफ हा काय आहे, स्पर्शबिंदू आहे तो वर्तुळावरती, म्हणून मग कोन ई एफ डी बरोबर नव्वद अंश का, तर त्याचं कारण आहे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. म्हणून त्रिकोण एफ ई डी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार डी ईचा वर्ग बरोबर डी एफचा वर्ग अधिक ई एफचा वर्ग, विधान क्रमांक एक. तसेच डी एफ वर्ग बरोबर डी जी गुणिले डी ई, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय, विधान क्रमांक दोन. म्हणून समीकरण एक मध्ये डी एफ वर्गची किंमत ठेवून डी ई वर्ग बरोबर डी जी गुणिले डी ई अधिक ई एफचा वर्ग, म्हणून डी ई वर्ग बरोबर डी जी गुणिले डी ई अधिक दोन आरचा वर्ग, म्हणून डी ई वर्ग बरोबर डी जी गुणिले डी ई अधिक चार आरचा वर्ग, दोनाचा वर्ग चार आणि आराचा वर्ग आरचा वर्ग आ दो आरचा वर्ग इथे केला. डी वर्ग बरोबर सॉरी डी ई बरो डी ई वजा म्हणजे काय केलेलं आहे आपण इथे आता तुम्हाला लक्षात येण्यासाठी, ह्या डी ई हे हे डी जी गुणिले डी जी डी ई जे आहेत ते काय केले इकडे डाव्या बाजूला घेतले, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला काय केलं चार आर वर्ग घेतला, म्हणजे डी ई वजा हे वजाचं चिन्ह आहे, डी ई वर्ग वजा डी जी गुणिले डी ई केलं. मग आता ह्या डी ईमधनं एक डी ई कॉमन काढला, हा डी ई कॉमन इथे निघाला, मग इथला जो एक डी ई आहे तो इथे घेतला, वजा डी जी इथे तसे घेतले, कंस पूर्ण केला, बरोबर चार आरचा वर्ग. मग आता डी ई गुणिले डी जी काय आहे तर तो जी ई आहे का, तर हा डी आणि हा डी काय झाला कॅन्सल झाला आणि राहिले काय जी, म्हणून डी ई गुणिले जी बरोबर चार आरचा वर्ग. याप्रमाणे आपलं हे प्रश्न सोडवून झालेला आहे.